नमस्कार, माझं नाव शीतल तांबडा, राहायला धानिवरी इथे आहे, तालुका डहाणू आणि जिल्हा पालघर. माझ्या आईचं नाव रंजना बच्चू तांबडा आहे. माझ्या आईला गेल्या 3 महिन्यांपासून खूप त्रास होता, पोटात वगैरे दुखायचं. त्यानंतर आम्ही सोनोग्राफी केली. नेमकं कुठल्या हॉस्पिटलमध्ये दाखवायचं हे सुद्धा आम्हाला कळत नव्हतं, कारण की दुसऱ्या हॉस्पिटलला एखाद्याला प्रायव्हेट ठिकाणी गेलो असतं तर आम्हाला खूप सारे पैसे मोजावे लागले असते. तर आम्ही अशीच माहिती घेतली. त्यानंतर आम्हाला कळलं की निलेश सांबरे सरांचं झडपोली येथे खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि तिथे मोफत उपचार केले जातात. नंतर मी झडपोलीला माझ्या आईला घेऊन आले. तिथे डॉक्टरांनी चेकअप वगैरे केले. त्यानंतर डॉक्टर बोलले की यांना अपेंडिक्सचा त्रास आहे आणि ह्यांचं ऑपरेशन करावं लागेल. त्यानंतर लगेचच डॉक्टरांनी ॲडमिट केलं आणि दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करून घेतलं आणि ते पूर्णपणे मोफत केलं. म्हणून मी जिजाऊ संस्थेचे आणि निलेश सांबरे सरांचे आभार मानते. धन्यवाद.